नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या म्हणजे 2 जुलैच्या भागामध्ये आपण ऐकत आहोत. पार्थ आता डायनिंग टेबलवरती विचारातच गुंतलेला असतो, विचार करत बसलेला असतो. खरं तर संध्याकाळची वेळ असते आणि जेवणासाठी मालिनी तयारी करत असते आणि तेव्हाच मालिनी येतानाच म्हणत असते, पार्थ हल्ली ना तुझ्या बाबांच्या आउटडोअर ज्या काही मीटिंग्स आहेत त्या मात्र प्रचंड वाढलेल्या आहेत. आत्ताच बघ ना, ते तळेगावच्या मीटिंगसाठी गेलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की तू एकदा त्यांच्याशी बोलून घ्यावंस, उगाचच तब्येतीवर परिणाम वगैरे काही व्हायला नको असं मानिनी बोलत असते. आणि तेवढ्यातच आता पार्थ प्रचंड चिडतो. तो म्हणत असतो की आई प्लीज जरा शांत बसतेस का, असं म्हटल्या क्षणी आता मानिनीच्या हातातली जी काही ताटं आहेत जेवणाची ती अक्षरशः इथे खाली कोसळलेली असतात, खाली पडलेली असतात. त्या पार्थ एवढा ओरडलेला असतो की अक्षरशः मानिनीच्या हातातली ताटंसुद्धा खाली पडतात, ती घाबरलेली असते. आणि तेव्हाच आता इथे मानिनी थोडंसं सावधगिरीने ताटं उचलते आणि इथे पार्थ म्हणत असतो, आई आई सॉरी ग सॉरी. आणि तेव्हाच आता पार्थसुद्धा उठून उभा राहतो आणि तिला मिठीत घेत असतो, सॉरी आई सॉरी, मी तुझ्यासोबत जास्त चिडलो का गं, अगं मी त्या वेगळ्याच विचारात होतो ना, त्यामुळे मला कळलंच नाही, आई खरंच सॉरी गं, मला माफ कर ना गं आई प्लीज. कारण प्रेक्षकांनो इथे मानिनीचं असं स्थान आहे जे की तिच्या मिस्टरांसोबत, विक्रमरावांसोबत असो किंवा इथे मुलांच्या आयुष्यामध्ये असो, मानिनी हे खूप अविभाज्य घटक आहे. आई तर आहे, शिवाय एक व्यक्ती म्हणून सुद्धा तिची काळजी करून असो, ह्या बऱ्याच गोष्टी. आणि इथे पार्थने ज्या काही चुका केल्यात आत्ताच एवढा ओरडलाय, त्यामुळे इथे आता पार्थ तिच्यासोबत अगदीच पुन्हा एकदा प्रेमाने वागत असतो. आणि तेव्हा आता मानिनी बोलत असते, अरे सॉरी म्हणू नकोस, बाद झालं आता, किती वेळा सॉरी म्हणणार आहेस, खरं तर माझंच चुकलं, मीच आपली जास्तीची बडबड करत होते. तेव्हा आता तो म्हणत असतो, नाही गाई, मी थोडेसे वेगळ्याच विचारात होतो, त्यामुळे मी हे सगळं काही बोलून गेलो, पण खरं सांगू का, मला खूप भूक लागली ना गं, त्यामुळे होतं असं कधी कधी. असं म्हणता क्षणी आता इथे मानिनी बोलत असते, हो होतं असं माणसाचं कधी कधी, तू नको बरं काळजी करूस. आता तेवढ्या जीवा आलेला असतो, जीवा येतो तेव्हा लगेचच तो सुद्धा जेवायला बसत असतो. मानिनी म्हणते, तू सुद्धा लगेचच जेवून घे. त्यावर जीवा सुरुवातीला म्हणतो, अगं पण नंदिनी आल्यावर मी जेवेन. अरे ती ना ऑन the vetch आहे आणि चालतं असं कधी कधी, भूक लागली ना तर माणसाने जेवण घ्यावं, असं काही नाही की सगळ्यांनी सोबतच बसावं आणि सोबतच जेवावं म्हणून. चला जेवा बरं दोघे पण. आणि तेवढ्यातच मानिनी बोलत असते, बघितलंच ना पार्थ, आपल्या जीवाला नंदिनीची किती काळजी आहे आणि नंदिनी आल्यावर जेवेन म्हणतोय, बघ बघ कसा सगळं काही बोलतोय. तेवढ्यातच आता इथे मानिनी त्या दोघांनासुद्धा जेवणाचं ताट करत असते. पण काय रे काव्याचं काय, कधी येणार आहे असं काही ती बोलली का? आणि तेव्हा आता इथे जीवा बोलत असतो, अगं मी नंदिनीला सकाळपासून 1 ते 2 वेळा मेसेज करून झालाय, पण बहुतेक ती कामामध्ये गडबडीत असेल किंवा कामामध्ये बिझी असेल, त्यामुळे कदाचित तिने तो मेसेज रीड केला नसेल. तेवढ्यातच आता इथे बाहेर दरवाजावर त्याला काव्या आलेली दिसते आणि काव्या आलेला दिसल्याच्या नंतर मात्र इथे पार्थला खूप मोठा धक्का बसतो की काव्या आलेली आहे. आणि तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला जीवाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो आणि तो म्हणजेच की मी पाठवलेलं लेटर हे काव्यापर्यंत पोहोचलं असेल का, आणि पाठवलेलं लेटर काव्यापर्यंत पोहोचलं त्यामुळेच इथे तिने परत घरी येण्याचा निर्णय घेतला असेल का, किंवा ह्या आमच्या नात्यापासून मूव्ह ऑन करायचं तिने ठरवलं असेल का, हे सगळे विचार आता जीवाच्या मनामध्ये आलेले असतात. समोर काव्याला पाहता क्षणी मानिनी म्हणत असते, अगं काव्या अशी अचानकच, अगं आलीस ते बरंच झालंय, पण कळवायचं तरीच ना गं, आणि कळवलं असतं तर इथे तुला पार्थ पिक करायला आला असता ना. तेव्हा काव्या म्हणत असते, ठीक आहे काकू आले मी, पण काकू सगळ्या गोष्टीबद्दल सॉरी, खरंच मला माफ करा ना. त्यावर मानिनी बोलत असते, अगं ठीक आहे ठीक आहे असू दे, पण मी माफ केले असंही समजू नकोस. आणि तेव्हा आता काव्या म्हणत असते, नाही काकू मी खूप जास्त चुकीची वागले, मी तुमच्यावर खूप जास्त चुकीच्या पद्धतीने वागले, तेव्हा आता तुम्ही माझ्यावर ओरडलात तरीसुद्धा चालेल, मला राग नाही येणार. त्यावर मानिनी म्हणत असते, ठीक आहे जाताना कळवलं नव्हतंच ना, पण कमीत कमी येताना तर कळवू शकली असतेस ना, येताना कळवलं असतंस तर माझा मुलगा तुला पिक करायला आला असता की नाही. तेव्हा काव्या म्हणत असते, नाही ते सगळं काही ठीक आहे, पण मलाच यायचं होतं आणि मी आले. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की काकू खरंच माझं अगदीच मनापासून मी तुम्हाला सॉरीसुद्धा म्हणते. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता काव्या बोलत असते. काव्या हे सगळं काही बोलत असताना मानिनी म्हणत असते, बरं ठीक आहे चल आता आलीस ना, अगदी जेवणाच्या वेळेला आलेली आहेस, मग चल तुझ्या आवडीची उसळ बनवलेली आहे, तुला आवडते ना, मग चल जेवूनच घे. असं म्हणूनच आता मानिनीच्या आग्रहानुसारच आता काव्यासुद्धा जेवायला बसणार असते. पण पार्थला मात्र अजिबातच काव्या इथे आलेली इथे आवडलेली नसते, त्याच्या चेहऱ्यावरून ते स्पष्टपणे दिसत असतं. कारण इथे मानिनी म्हणत असते, अगं तुला आता मला असं वाटतंय की पार्थपासूनचा दुरावा सहन झाला नाही आहे, पण खरं सांगू का, तू इथे नव्हतीस ना तेव्हा पार्थलासुद्धा तुझी प्रचंड आठवण येत होती आणि तू इथे आलीस आता बरं झालं आणि सगळं काही व्यवस्थित होणार आहे, तू आता काळजी करू नकोस. असं म्हणूनच आता मानिनी काव्याला इथे जेवायला आग्रह करत असते. आणि इकडे मात्र जो काही जीवा आहे, जीवाच्या मनामध्ये तर खूप सारे प्रश्न इथे पडलेलेच असतात, त्याला कळत नसतं आता नेमकं हिचं चाललेलं काय आहे. आणि सोबतच आता पार्थलासुद्धा असं वाटत असतं ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने झाल्यात आणि आता तिथे डिव्होर्ससाठी वकिलाला बोलवलं होतं आणि आता इथे ही घरी आलेली आहे. आता जेव्हा काव्या जेवणासाठी बाजूच्या खुर्चीवर बसते तेव्हा पार्थ मात्र लगेचच उठून उभा राहतो. तो म्हणत असतो, आई मला भूक नाही आहे. अरे पार्थ असं काय करतोयस?
तुला तर एवढी भूक लागली होती की तुझी चिडचिड होत होती आणि आत्ता तू म्हणतोयस की भूक नाही आहे. अशी कशी भूक नाही आहे? आत्ता तर भूक लागली म्हणूनच तू इथे बसत होतास ना आणि बसला होतास ना. त्यावर पार्थ म्हणत असतो, हो आई, ते सगळं काही ठीक आहे, पण खरं सांगू का, आता माझी इच्छाच नाही आहे जेवणाची. अशी कशी इच्छा नाही आहे? आणि मी जेवेल हवं तर नंतर, मला जेव्हा भूक लागेल तेव्हा, पण आत्ता तर माझी इच्छा नाही आहे. असं म्हणूनच आता पार्थ तिथून निघून जातो. पार्थ तिथून निघून गेल्याच्या नंतर मात्र सर्वजण त्याच्याकडेच पाहत असतात आणि तेव्हा आता जीवा म्हणत असतो, असं काय हा, आत्ता तर जेवायचं म्हणून भूक लागली म्हणून इथे येऊन बसलाय आणि आत्ता नको म्हणतोय, इच्छा नाही आहे म्हणतोय. आणि तेव्हाच आता काव्याला प्रश्न पडतो, मी इथे आलेले बहुतेक पार्थला आवडलं नाही किंवा ते एवढे हर्ट झालेत का खरंच माझ्या अशा वागण्यामुळे. आणि तेव्हा मानिनी विचार करते, असं काय हा मुलगा आत्तापर्यंत तर म्हणत होता भूक लागली आहे, भूक लागली आहे आणि आत्ता असा निघून गेला. तेवढ्यातच बाहेरून नंदिनी आलेली असते आणि नंदिनी आल्याच्या नंतर मानिनी म्हणत असते, बघा आली नंदिनी सुद्धा आली, नंदिनी ये बरं, तू सुद्धा जेवून घे. त्यावर आता नंदिनी इथे मानिनीला म्हणत असते, सॉरी हा आई, खरंच सॉरी, मी ना वाटेतच मला खूप जास्त भूक लागली होती म्हणून मी थोडंसं बाहेरच खाऊन झालेलं आहे, खरंच सॉरी. आणि जर मला भूक लागली तर मी नक्कीच नंतर खाईल, त्यासाठी सॉरी. इथे जीवासमोर असतो, त्याचसोबत 2 ते 3 दिवसाने काव्यासुद्धा इथे माहेरून परत आलेली असते, पण नंदिनीने मात्र कोणाचीच विचारपूस केलेली नसते आणि कोणाचीच विचारपूस न केल्यामुळे इथे आता काव्यालासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी मात्र इथे तशीच तिच्या खोलीमध्ये निघून जाते. नंदिनी तिच्या तशीच खोलीमध्ये निघून गेल्याच्या नंतर मानिनीला पुन्हा प्रश्न पडतो, अरे ह्या दोघांना झालंय काय नेमकं? तो पण म्हणतोय भूक नाहीये, आत्ता तर भूक होती, इच्छा नाहीये म्हणतोय. नंदिनीसुद्धा असं कधीच वागत नाही आणि तीसुद्धा म्हणतीये भूक नाही. काय रे जीवा, काय झालेलं आहे नंदिनीचं आणि तुझं काही भांडण झालंय का? तू काही बोललायस का तिला? त्यावर जीवा म्हणत असतो, अगं नाही, तसं काही नाही. तसं कसं काही नाही आहे, आत्ता बाहेरून आली तर साधी तुझी विचारपूससुद्धा तिनं केली नाही आहे, मग काय झालंय? त्यावर जीवा म्हणत असतो, अगं नाही आई, ती बाहेरून दमून आली असेल ना, आता फ्रेश होईल आणि येईल परत, तसं काही नाही, तू नको काळजी करूस, आणि थकलेली असेल ना म्हणून असेल कदाचित, पण तू कशाला काळजी करतेस, येईल तू, असं म्हणूनच जीवा आता स्वतःची बाजू सावरत असतो. पण इकडे काव्याला मात्र आता खूपच प्रश्नांचं काहूर तिच्या मनामध्ये सुरू झालेलं असतं. इकडे मात्र मानिनीने पुन्हा काव्यावरती तिची स्वारी ओढलेली असते. ती म्हणत असते, काय ग काव्या, तुझं आणि पार्थचं काही भांडण झालंय का? तुमच्या दोघांचं काय आणि तुमच्या दोघांचं असं काय झालंय? तो येताना सुद्धा कळवलं नाहीयेस आणि आलीस तर आल्याबरोबरच इथे माझा पार्थ उठून गेलाय खात्या ताटावरून, काय झालंय तुमच्या दोघांमध्ये, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा आता तुम्हा दोघांचं तरी भांडण झालं नाहीये ना, असं मानिनीने विचारलं असतं. पण काव्या म्हणत असते, नाही आहे काकू, आमचं सगळं काही ठीक आहे.
पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासूनच गुरुजींनी मानिनीला काही गोष्टी सांगितलेल्या असतात आणि काही गोष्टी सांगितल्यानंतरच मानिनी त्या ब्लॅकबोर्डवरती प्रत्येकाचं नाव लिहित असते आणि प्रत्येकाचं नाव लिहिल्याच्या नंतर ती विचार करत असते, पार्थ आणि नंदिनीचं चाललंय काय? असं शक्यच नाही आहे, कारण गुरुजींनी सांगितलं आहे पार्थच्या आयुष्यामध्ये वादळ येणार आहे आणि त्याचसोबत दुःखाचं काव्य काय असेल, जीवा दुःखाचं आणि काव्याचं म्हणजे दुःखाचं काव्य काय असेल नेमकं. पण मला असं का वाटतंय हे सगळं काही जेव्हा ही लोकं फार्म हाऊसवरून परत आलीत तेव्हाच हे सगळं काही घडलेलं आहे आणि तेव्हापासूनच ही लोकं अशी वागायला लागलेली आहेत. जीवाचं एक वेगळं होतं, पण आता नंदिनीसुद्धा, नंदिनीकडून मला ही अपेक्षा नव्हती. जी नंदिनी एवढी समजदार आहे, समंजस आहे आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती आत्तापर्यंत अशी कधीच वागली नाही, मग ती आत्ताच अशी का वागत आहे ह्या गोष्टी मात्र मला अजिबातच इथे समजत नाही आहेत, असं इथे जी मानिनी आहे ती इथे बोलत असते. मानिनीच्या मनामध्ये असा सुद्धा विचार येतो, पार्थच्या आयुष्यामध्ये गुरुजींनी सांगितल्यामुळे कसलं वादळ येणार आहे, आता वादळ कसलं येईल आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की हे दुःखाचं काव्य काय आहे शोधलंच पाहिजे. ह्या सगळ्यांचं जे काही गूढ आहे ते मात्र इथे फक्त आणि फक्त फार्म हाऊसवरतीच असेल का? नाही, मला काही जरी झालं तरीसुद्धा शोधून काढलंच पाहिजे असा इथे ती विचार करत असते. आणि हा विचार केल्याच्यानंतर तिची गाडी पुन्हा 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 त्या दुःखाच्या काव्यावरती आणि सोबतच फार्म हाऊसवरती येत असते. कारण जेव्हापासून ही लोकं वाढदिवसाला तिथे गेलीत आणि वाढदिवसाला तिथे गेल्याच्यानंतर तिथूनच ह्या सगळ्या गोष्टीला इथे सुरुवात झालेली आहे. आणि गुरुजींनीसुद्धा जे भाकीत सांगितलेलं आहे पार्थच्या आयुष्यामध्ये वादळ येणार आहे आणि तेव्हा मानिनीना हे सुद्धा सांगितलेलं असतं की तो शांत आहे, पण गुरुजी म्हटलेले असतात की शांत असून चालत नाही, ही वादळापूर्वीचं तर शांतता नसेल ना. हे सगळं काही मानिनीला आता आठवत असतं आणि मानिनी म्हणत असते नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आढावा आणि शोध घेतलाच पाहिजे. माझ्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मी अशी शांत बसणार नाही आणि हे सगळं सगळं काय आहे, ह्या सगळ्या चौघांच्या सुद्धा आयुष्यामध्ये नेमकं काय आहे हे शोधलं पाहिजे. ही लोकं माझ्यापासून काही लपवत तर नाहीत ना, ह्या सगळ्या गोष्टींचा इथे मला शोध घेतलाच पाहिजे असं इथे ती बोलत असते. त्याचसोबत काव्या अचानकच गेली आणि पुन्हा एकदा अचानकच ती परत आली. आल्यानंतर सुद्धा अगदीच ती शांत शांत होती. आली आणि त्यावर आता पार्थ हा तिच्याशी काहीच बोलला नाही, जो की पार्थ इथे सतत तिच्या पुढे पुढे करत असतो. आणि आज पहिल्यांदा पार्थचं मी ते रूपसुद्धा पाहिलेलं आहे. नेमकं काय आहे यांच्या मनामध्ये, काय आहे यांच्या आयुष्यात, हे सगळ्या गोष्टींचा मी आता इथे शोध घेणारच असं इथे मानिनी बोलत असते.
आता पार्थ हा जेवणाच्या ताटावरून खोलीमध्ये आलेला असतो आणि जेवणाच्या ताटावरून खोलीमध्ये आल्याच्या नंतर पार्थ हा खूपच जास्त अपसेट झालेला असतो. इकडे जीवाने जी नंदिनी आहे ती सुद्धा खोलीमध्ये येते आणि खोलीमध्ये आल्याच्या नंतर तिला तिचं लग्न आठवत असतं आणि लग्नाच्या वेळी कशा पद्धतीने इथे आता जो काही जीवा आहे, जीवाने अगदीच डोळ्यामध्ये अश्रू आणूनच तिच्या भांगामध्ये कुंकू भरलेलं होतं. समोरच तो लग्नाचा फोटोसुद्धा असतो आणि समोरच तो लग्नाचा फोटो असताना इथे ती एक एक अश्रू पुसण्याचं काम करत असते. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तिला तिचं लग्नाचा तो दिवससुद्धा आठवत असतो ज्या दिवशी तिच्या डोक्याला मुंडवळ्या होत्या. तर आता इकडे पार्थसुद्धा अगदीच आरशासमोर येऊन उभा राहिलेला असतो आणि आरशासमोर येऊन उभा राहिल्याच्यानंतर दुसरा पार्थ जो की लग्नासाठी तयार झाला होता तो पार्थ त्याला इथे आठवतो आणि आज त्याला कळून चुकलेलं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हा माझ्या आयुष्यातला आता हा शेवटचा क्षण आहे का काव्याबरोबरचा, हे आयुष्य किंवा हे लग्न इथेच थांबणार आहे का. इकडे नंदिनीची सुद्धा सेम अशी अवस्था झालेली असते. तिच्या बाजूला सुद्धा लग्न किंवा नववधूमधली नंदिनी उभी असते आणि ती नंदिनी एक एक शृंगार काढत असते. जसं इकडे पार्थ फेटा काढतो तसं तिकडे नंदिनीच्या मुंडवळ्यासुद्धा निघून गेलेल्या असतात आणि एक एक लग्नाचे सगळे काही गोष्टी इथे निघून गेलेल्या असतात. तेव्हाच नंदिनी स्वतःचं मंगळसूत्र हातामध्ये घेत असते. तर इकडे पार्थने फेटा काढलेला असतो, शेला काढलेला असतो, त्याचसोबत गळ्यामध्ये घातलेली जी मोत्यांची माळ आहे ती सुद्धा काढलेली असते. तर प्रेक्षकांनो, हा फक्त आणि फक्त इथे गाण्यांचा सीन होता आणि गाण्यांचा सीन असल्याकारणाने यांच्यामध्ये काही बोलणं जास्त नव्हतं आणि बोलणं जास्त नव्हतं, फक्त आणि फक्त हे त्यांच्या आठवणी आणि त्याचसोबत ज्या भावना आहेत त्या चेहऱ्यावरून आणि अश्रूंद्वारेच इथे ते सांगण्याचं काम करत असतात. पण मी तुम्हाला एक्सप्लेन करत आहे कारण इथे पार्थची आणि नंदिनीची अवस्था खूपच जास्त वेगळी झालेली असते, भावनिक झालेली असते. कारण आता दोघांच्या आयुष्यामध्ये असा एक पॉईंट आलेला असतो की ज्या पॉईंटला त्यांना हे निर्णय घेणं भाग पडलेलं असतं. नंदिनीने खूप सारा विचार केलेला असतो. नंदिनीने एवढा सगळा विचार केल्याच्या नंतर ती ह्या टोकाला इथे जाऊन पोहोचलेली असते आणि ते म्हणजेच की त्याला घटस्फोट देणं. आणि इकडे आता जेवण वगैरे झाल्याच्या नंतर काव्या तिच्या खोलीमध्ये येत असते, तर इकडे नंदिनीसुद्धा जीवासमोर उभी असते. अगदीच अबोल जे नातं आहे किंवा अगदीच फक्त एकमेकांच्या नजरेतून व्यक्त होणारं जे नातं आहे, ज्या भावना आहेत, जे शब्द आहेत ते इथे फक्त डोळेच आणि चेहरे यांचे एकमेकांकडे पाहूनच न बोलतासुद्धा बोलू लागलेले असतात.
आता काव्या पार्थसमोर येऊन उभी राहिलेली असते, जी काव्याने व्हॉईस नोट इथे पार्थला पाठवलेली असते. पार्थ प्लीज, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, प्लीज मला तुमचे 5 मिनटं द्या, मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि बोलून मी सगळं काही तुमच्यासोबत क्लिअर करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे त्या व्हॉईस नोटद्वारे तिने पाठवण्याचा प्रयत्न केला होता, पण पार्थने काही ती केल्या तिची व्हॉईस नोट ऐकली नव्हती. इकडे सुद्धा आता जीवाने ते लेटर लिहिल्याच्या नंतर तो नंदिनीशी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार असतो. नंदिनी आत्तापर्यंत त्याच्यासाठी खूप काही केलेलं असतं, म्हणजेच की त्याची प्रत्येक गोष्ट केलेली असते, पण त्याची प्रत्येक गोष्ट करूनसुद्धा इथे त्याला काहीच फरक पडलेला नसतो आणि काहीच फरक न पडल्यामुळे आता इथे जी काही नंदिनी आहे, नंदिनी ह्या सगळ्या काही गोष्टी इथे पाहत असते आणि नंदिनीने आज दिवसभरामध्ये जे काही काम केलेलं आहे ते म्हणजेच की घटस्फोटाचे पेपर जे आहेत ते इथे तिने बनवून घेतलेले आहेत आणि बनवून घेतल्याच्या नंतर शेवटी नंदिनीने त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्यासुद्धा स्वतःच्या केलेल्या असतात. आता वाट असते ती आणि ती फक्त आणि फक्त इथे जो जीवा आहे, जीवाने त्या पेपरवरती सह्या करण्याची. इकडे पार्थने सुद्धा सेम सेम त्याच पद्धतीने काव्याच्या अगोदरच घटस्फोटाचे कागद बनवून घेतलेले असतात. खरं तर तो दुसऱ्या दिवशी तिला घेऊन देऊन येणार असतो, पण आता काव्याच तिथे आलेली आहे म्हटल्यावर तो अगदीच इथे उशीर करत नाही आणि त्याने घटस्फोटाचे कागद ज्या पद्धतीने तयार करून घेतले आणि तयार करून घेतल्याबरोबरच त्या पेपरवर पार्थ देशमुख अशी सहीसुद्धा इथे त्यानं केलेली असते. सेम सेम इकडे नंदिनी आणि सेम दुसऱ्या बाजूला इकडे पार्थसुद्धा असतो. आता मात्र इथे नंदिनी जीवासमोर ते घटस्फोटाचे कागद धरते आणि म्हणत असते, हे घटस्फोटाचे कागद आहेत आणि यावर मी तर सही केलेली आहे आणि तुम्हाला मी मोकळं करत आहे, तुम्हाला तुमच्या मिसकेसोबतचं आयुष्य मी तुम्हाला देत आहे किंवा तिच्यासोबत तुमचं आयुष्य जगण्यासाठी बेस्ट लक मी माझ्याकडून देत आहे. तुम्ही हे घटस्फोटाचे कागद घ्या आणि यावर सही करा. इकडे मात्र जेव्हा पार्थने काव्यासमोर ते घटस्फोटाचे कागद पकडलेले असतात तेव्हा इथे पार्थच्या त्याच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू इथे ओघळत असतात आणि हे सगळं काही घटस्फोटाचे पेपर दोघांच्या समोर आल्याच्यानंतर त्यांना मात्र खूपच मोठा धक्का बसतो. तर प्रेक्षकांना पुढील भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि त्याहूनही तो रंजक असणार आहे. काय आहे तो जाणून घेऊयात. हा काव्याला म्हणत असतो, मी तुमची आपल्या ह्या नात्यातून, जबरदस्तीच्या नात्यातून, जबरदस्तीने केलेल्या लग्नातून कायमची सुटका करत आहे. आणि हे पार्थचे शब्द मात्र जेव्हा काव्या ऐकते तेव्हा मात्र तिला प्रचंड धक्का बसलेला असतो.
तर इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी म्हणत असते, इथून पुढे तुम्हाला आपल्या लग्नाचा अजिबातच त्रास होणार नाही. एकदा का मी हे घटस्फोटाचे पेपर सही केलेले आहे, तुम्हीसुद्धा त्यावर घटस्फोटाच्या कागदावर सह्या करा आणि सह्या केल्याच्यानंतर तुम्हाला माझ्यापासून मुक्तता मिळेल किंवा मी तुमच्यापासून वेगळी होईल. तुम्हाला कुठलंच आपल्या लग्नाचं ओझं नको होतं ना, तुम्हाला वेगळंच हवं होतं ना, हे सगळं काही आज तर सिद्ध झालेलं आहे. ते म्हणजेच की इकडे पार्थ बोलत असतो तर इकडे नंदिनी की लग्नानंतर प्रेम हे कधीच होऊ शकत नाही. मी माझ्या परीने खूप प्रयत्न केले, दोघंसुद्धा सेम बोलत असतात, मी माझ्या परीने खूप प्रयत्न केले, पण हे जे नातं आहे ते मात्र मला नाही वाटत की आता इथे पुढं जाईल. त्यामुळे हे घटस्फोटाचे कागद घ्या आणि हे घटस्फोटाचे कागद घेऊन यावरती मी तर सह्या केल्या आहेत, पण तुम्हीसुद्धा ह्या घटस्फोटाच्या कागदावरती सह्या करा. असंच आता इथे पार्थ आणि त्यासोबतच इकडे नंदिनी दोघांनासुद्धा बोलत असतात. कारण प्रेक्षकांनो, पार्थ आणि त्यासोबतच नंदिनीने जीवाशी आणि त्यासोबतच पार्थने काव्याशी जुळून घेण्याचा खूप जास्त प्रयत्न केला होता. सगळं काही या पद्धतीने झालं होतं आणि सगळ्या गोष्टी या पद्धतीने झाल्याच्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांच्या नात्याला वेळ द्यायचं आणि वेळ दिल्याच्यानंतर ते नातं पुढं नेण्याचं सगळं काही ठरवलं होतं. पण एवढ्या सगळ्या काही गोष्टी ठरवून मात्र काहीच उपयोग झाला नाही आणि शेवटी इथे त्यांना वेगळं करून किंवा लांब करूनच जर आपण हे सगळं काही या पद्धतीने जर केलं तरच मग मात्र आपल्या तुम्हाला इथे आनंद मिळेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला या नात्यातून मोकळं करत आहे आणि तुम्ही तुमचं आयुष्य जर आमच्या विना सुखाने जगणार असाल तर अगदीच हे घटस्फोटांच्या कागदावरती तुम्ही सह्या करा असं दोघांनीसुद्धा त्या दोघांना सांगितलेलं असतं. पण आता प्रेक्षकांनो, एक थोडासा क्लू देते, तो म्हणजेच की हे दोघांनीसुद्धा हे घटस्फोटाचे कागद फाडलेले असतात. तर भेटूयात पुढील भागात.